शौचास गेलेल्या पस्तीस वर्षीय महिलेचा काटेरी झुडपात खून झाल्याची घटना अमळनेरच्या गांधलीपुरा भागातील मेहतर कॉलनीजवळ समोर आली. दरम्यान अनुकंपावर नगरपालिकेत आपल्याला नोकरी लागावी यासाठी नणंदेने प्रियकराच्या मदतीने वहिनीला जीवे मारल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. जळगावच्या अमळनेर शहरात ही धक्कादायक घटना घडली आहे. अमळनेरच्या गांधलीपुरा परिसरात वास्तव्यात असलेल्या पारोबाई घोगले यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलगी मंगला घोगले व सून शीतल जय घोगले या दोघी बावीस सप्टेंबरला सकाळी शौचास गेल्या होत्या. दरम्यान मुलगी मंगला ही दहा ते पंधरा मिनिटात परत आली, परंतु सुनबाई परत का आली नाही म्हणून विचारले असता कोरडी लाकडे घेऊन येते असे सांगून मला पुढे पाठवले असं मुलीने सांगितले. त्यानंतर मुलगी मंगला ही गांधलीपुरा परिसरातून मटण घेऊन परत आली, तरी देखील सून परत का आली नाही म्हणून सर्वजण तिला शोधायला काटेरी झुडपात गेले असता शीतल रक्तबंबाळ अवस्थेत आढळून आली. तिच्या हातावर व डोक्यावर वार केलेले दिसत होते. तिला दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले.